नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज आपण शाबरीमधला एक असा मंत्र बघणार आहोत जो तुम्हाला जर शंका असेल की तुमच्या घराला काही बाधा वगैरे झालेली आहे तर ती बाधा निवारण करण्यासाठी हा मंत्र आहे माऊली हो. शाबरीमधला मंत्र असा आहे: ओम ह्रीं चंडे चामुंडे भ्रुकुटी अट्टहासे भीमदर्शने रक्ष रक्ष चोरेभ्य वज्रेभ्य अग्निभ्य श्वापदेभ्य दुष्टजनेभ्य सर्वेभ्य सर्वोपद्रवेभ्य चंडीं ह्रीं ह्रीं ठ ठ. माऊली हो, हा मंत्र आहे. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही घरामध्ये पिवळी मोहरीचे दाणे सगळीकडे टाकू शकतात आणि ते दुसऱ्या दिवशी उचलून तुम्ही कुठे नदी नाल्यामध्ये कचऱ्यामध्ये टाकू शकता. दुसरं, हा मंत्र म्हणताना तुम्ही घरामध्ये गुग्गुळ पेटवून त्याचा धूप दाखवू शकता. आणि अमावस्या पौर्णिमाच्या दरम्यान तुम्ही एक नाही कुठले मंत्र वगैरे करायचे म्हटले तरी तुम्ही घरावरून तुमच्या उतारा करू शकता. त्या उतारामध्ये तुम्ही अंड, लिंबू, नारळ, पिवळी मोहरी असेल तुमच्याकडे तर भस्म घ्यावं, कुठल्या यज्ञातला तुमच्याकडे भस्म असेल तो. आणि तुम्हाला शक्य असेल तर छोटासा कोहळा किंवा 7 प्रकारची मिक्स मिठाई पाव किलोच घ्यावी. असे सर्व हे पदार्थ घेऊन त्या प्रत्येक पदार्थाचा स्वतंत्रपणे 3-3 वेळा उतारा करायचा घरावरून आणि हे सर्व पदार्थ नदी किंवा नाल्यामध्ये विसर्जन करून द्यायचे. आपल्याजवळ जे असेल नदी किंवा नाला तिकडे टाकून द्यायचं, पण शक्यतो चौकामध्ये टाकू नका. आपल्या घरावरून काढलेली बाधा हे दुसऱ्याला त्रासदायक ठरायला नको, त्यामुळे शक्यतो नदी नाल्याकडे टाकून द्यावे. नसेलच नदी नालाजवळ तर तुमच्या जवळपास कुठे विहीर वगैरे असेल तिकडे टाकून दिला तरी चालेल. त्याच्याने तुमच्या घरावरची बाधा निवारण होऊन जाईल. आणि हेच साहित्य घेऊन तुम्ही एखाद्या तुमच्या घरातल्या व्यक्तीवरून सुद्धा हा उतारा करू शकता माऊली हो. नमो आदेश, जय श्रीराम.